सकाळी सातचा टाईम होता मतदानाचा, लोकांनी साडेसहाला रांगा लागल्या होत्या, पावणे सहाला रांगा लागल्या होत्या आणि मतदान खूप चांगल्या पद्धतीने होतं आहे. मतदानाचा वेग जर बघितला तर खरं तर मशीन त्या ठिकाणी स्लो होत आहे. तर अधिकाऱ्यांना विनंती केली, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणालाही अन्याय होऊन देणार नाही, जे आहे लाईनमध्ये त्यांना आम्ही शंभर टक्के आम्ही तसा अर्ज दिला, ऑनलाईन कंप्लेंट केली आहे आणि जेवढा मशीन ज्यावेळेस तेवढं बंद पडलं तेवढा वेळ ते वाढून देते.
त्या ठिकाणी
नाही, निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीला हाच प्रकार त्यांनी केला होता. त्याची खबरदारी घेऊन अगोदर आम्ही सर्व लेखी पत्र दिले आहे, निवडणूक निर्णय अधिकारी, कलेक्टर यांना सगळ्यांना दिले आणि आत्ता पण ऑनलाईन ताबडतोब कंप्लेंट केली आहे. त्याचा रिप्लाय पण त्यांनी दिला आहे की जी मशीन बंद पडली होती तिच्यातमधला एक तास जो वाया गेला असेल तर तो आमच्या अधिकाऱ्यांना सांगून आम्ही त्या त्या खोलीचा टायमिंग वाढून देऊ.
नाही पण.
नाही, निश्चितपणे या सगळ्या तक्रारीची दखल आम्ही घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिले आहे. नाही, आता काय समोरच्या उमेदवाराचं त्याच्या लक्षात आलेल्या या सगळ्या गोष्टी की आपला पराभव आपल्या डोळ्यासमोर दिसतोय, त्याच्यातून या सगळ्या उद्योग ते करताय. मी तो जाब आम्ही विचारतोय, अधिकाऱ्यांना विचारतोय. आता शेवटी या सगळ्या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये काही घटना घडल्या असल्या तर आम्ही ते सतरा नंबरचा फॉर्म भरून ते करून घेतो.